नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी तुम्हाला काही मानसशास्त्राच्या नोट्स सांगणार आहे. तुम्ही हे नोट्स माझे बघू शकता, क्योंकि कालावधी खूप कमी आहे. आता एक्झाम आलेली आहे, महाराष्ट्र TET पण सोडलेली आहे, कर्नाटक TET पण सोडलेली आहे, पण मानसशास्त्राचा अभ्यास खूप मोठा आहे. सिलेबस पण थोडंफार चेंज झालेला आहे, दोन तीन चॅप्टर. त्याच्यामुळे तुम्हाला सांगेन की मी अध्यापन हे सगळं मानसशास्त्राचे काय काय घटक आहेत, शॉर्टकट नोट्स तुम्हाला काढलेले आहे. उपपत्ती, जनक, ते प्राय कशावर कशावर प्रयोग केलेले आहेत मानसशास्त्राने. खूप मोठा अभ्यास आहे ते. आता तुम्हाला अभ्यास केला तर एक मंथ काय दोन महिने पण तुम्हाला बस होणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला काय थोडक्यात थोडकी माहिती, एवढं जर बघून बी गेलात माझे थोडेफार नोट्स, तुम्हाला एक दोन किंवा दहा मार्क्स भेटू शकतील. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे, शॉर्ट नोट क्वेश्चन काढलेले आहे, मग तुम्ही हे बघू शकता. जाता जाता थोडं डोळ्या खालून घातलं तर बी तुम्हाला हे आन्सर येत देता येईल. तिथं ऑप्शन इतकं कन्फ्युजन राहते की दोन्ही पण तुम्हाला क्वेश्चन आन्सर वाटत होतं की हे बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन आहे. मानसशास्त्राचा अभ्यास खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे. एक दाखवू शकते, एक दहा मिनिट वेळ काढून तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन. मग चला की तुम्हाला मी मानसशास्त्राचे नोट कसे काढलेले, कसे शॉर्ट्स मध्ये आहेत तुम्हाला दाखवू शकते. चला आपण तुम्हाला चालू केलेले आहे मानसशास्त्राचे नोट्स सांगितलेलं आहे. याच्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगेन, जनक आहेत, त्याचे उपपती आहेत आणि प्रयोग आहे. म्हणजे कोणता मानसशास्त्रज्ञ कोण कशावर प्रयोग केलेला आहे सगळे तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्ही बघा, थार्नडाईक आहे, थार्नडाईक प्रयत्न प्रमाण पद्धतीवर प्रयत्न प्रमाण पद्धती आहे त्याची उपपती. आणि त्यांनी काय केलं, प्रयोग मांजरावरती प्रयोग केला. थार्नडाईकने कशावरती प्रयोग, हमेशा क्वेश्चन एक कंपल्सरी येते, तुम्ही ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा की थार्नडाईकने प्रयत्न प्रमाण पद्धती उपपती आहे और त्यांनी काय केलं, मांजरावरती प्रयोग केलेला आहे. सेकंड आहे पेहलाव, पेहलाने काय केलं, अभिजात और अभिसंधान हे त्यांची उपपती आहे. तो कशावर केलेला आहे, कुत्र्यावर केलेला आहे प्रयोग. कशावर केला, कुत्र्या. इतकं कन्फ्युजन होत जातं की उपपती प्रयत्न प्रमाण पद्धतीचं पण मांजर आहे, अभिजात अभिसंधानचं कुत्रा आहे, पण हे दोन्ही खूप कन्फ्युजन होते गायज. तुम्ही बघू शकता विद्यार्थीनो. और तिसरा आहे स्किनर. स्किनरने काय, स्किनरची उपपती आहे साधक और अभिसंधान. और त्यांनी काय केलं, प्रयोग कबुतरावर केला. स्किनरने कशावर केलेला आहे, कबुतरावर. हे कंपल्सरी क्वेश्चन येतंय समजा, हे जनक प्रयोग ते आहेत का ना, याच्यातले दोन मार्क्स कंटिन्यू तुम्हाला हर परीक्षेला TET ला आलेलेच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय करणार, हे कन्फ्युजन करून घेऊ नका. थोडं शांत डोकं ठेवून, थोडे डोक्या खालून घेऊन तुम्ही घालू शकता, डोक्यामध्ये जाऊ शकता. हे चौथा नंबर आहे कोहलर और कोफका, त्यांची उपपती मर्मदृष्टी मूलक. त्यांनी कशावर केलेली आहे, म्हणजे चिपांजीवर केलेली आहे. कशावर, चिपांजी. कोहलर और कोफाने कशावर केले, चिपांजी. हे चार तुम्ही पण नक्की लक्षात ठेवून जावा विद्यार्थ्यांनो. तुम्हाला इतकं सांगेन की मी हे चार जर लक्षात ठेवते तर कंपल्सरी दोन तुम्हाला पडणार आहेत, म्हणजे पडणार आहेतच.
पण इतकं कन्फ्युजन करते थॉर्नडाईक और पेव्हलॉर, स्किनर और कोहलर ह्या चौघामध्ये तुम्ही प्रयोग कशावर केलेला आहे, कुत्रा, कबूतर, मांजर, चिपांजी, हे तुम्हाला कन्फ्युजन करून टाकते. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं पेहलॉरचा अभि प्रयत्न प्रमाण और पेहलॉरचा अभिजात अभिसंधान और स्किनर, हे दोन्ही तर इतकं कन्फ्युजन आहे बघा क्वेश्चन. पेहलॉर स्किनरचं अभिजात अभिसंधान और साधक अभिसंधान तो कुत्र्यावर केलेला आहे पेहलॉर और स्किनरने कबूतर, हे लक्षात ठेवायचं. पुन्हा कर्ट लेविन ही त्याची उपपती काय आहे, क्षत्रिय उपपती. और चा पाचवा नंबर डॉक्टर ब्लूम प्रभुत्व संपादन उपपती. हे लक्षात थोडं थोडं ठेवून जात जावं, म्हणजे कुठला क्वेश्चन कधी येणार हे तुम्हाला सांगू शकता येणार नाही. और बांदुरा मा सामाजिक निरीक्षणात्मक, जेराम ब्रुनर ज्ञानात्मक उपपती, जिने पियाजे बोधात्मक विकास उपपती, मानसिक विकासाचा सिद्धांत हे पियाजे पियाजे समान अंश उपपती थॉर्नडाईकने केलेले आहे. सामान्यीकरण उपपती जड सी एच, बहुघटक सिद्धांत थॉर्नडाईक और द्विघटक सिद्धांत स्पियरन. ही इतके आहेत की जनक उपपती इतके कन्फ्युजन करून टाकतात. तुम्हाला थोडंफार तुम्ही लक्षात ठेवा की कशाबद्दल काय काय केलं आहे, कशाचे जनक काय काय आहे, तुम्ही थोडं लक्षात ठेवून बघू शकता. हे किंवा लास्ट क्वेश्चन भरपूर आहे त्याच्यामध्ये, किंवा तुम्हाला एवढं पाठ जर वाचलं तर तुम्हाला संपणार नाही, म्हणून मी काय केलं थोडंफार शॉर्ट्स काढून तुम्हाला मी यूट्यूबवरती सोडलेले आहे, किंवा सगळ्याचा थोडा फायदा होईल ह्याच्यामध्ये म्हणून. आता आहे नेक्स्ट अनेक सिद्धांताचे घटक, थर्नस्टेल और थर्नस्टन, नैतिक विकास सिद्धांत और कोहलबर्ग. मानसशास्त्राचे जनक कोण, हे हमेशा क्वेश्चन येतं, ह्याच्यामध्ये इतकं कन्फ्युजन करते. अरिस्टॉटल आहे ग्रीक जन्म, त्यांचा जन्म कुठं झालाय मानसशास्त्राचा ग्रीक. काही जणांना भरपूर जर्मनी हे तर भरपूर दोन तीन क्वेश्चन, पण इतकं कन्फ्युजन होते की दोन्ही पण सेम आहेत. पण तुम्ही लक्षात ठेवा की मानसशास्त्राचे जनक आहेत अरिस्टॉटल, ग्रीक मध्ये जन्म झालेला आहे. बुद्धिमापाचे जनक अल्फ्रेड बिने, प्रकल्प पद्धतचे जनक किल पॅट्रिक, अध्यापन प्रतिमाने ब्रूस जॉईन्स मार्शवित, हे त्यांची व्याख्या आहेत. और भावना मानवी मानसिक आंदोलनची व्याख्या हे बघू शकता तुम्ही. मी किती सोप्या भाषेमध्ये काढलेले, इतकं जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला पुरा दोन तीन चॅप्टर वाचावं लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला मी शॉर्ट क्वेश्चन काढून तुम्हाला सोडलेले आहे, थोडंफार तुम्ही बघून जाऊ शकता. प्रतिमा बाह्य उद्दीपन नसताना मनात निर्माण होणारी मानसिक चित्र. और कल्पना म्हणजे प्रतिमाची जुळवाजुळवण करून घेणे, थोडं लक्षात ठेवायचं. कल्पना कशी असते, प्रतिमा जुळवा, हे बेसिक ज्ञान आहे, थोडंफार तुम्ही वाचून गेला तर तुम्हाला सगळं काही क्वेश्चन सोडता येईल. प्रेरणा, प्रेरणा म्हणजे उत्सुकता, वर्तनाला दिशा देणे, म्हणजे वर्तनाला दिशा देणे म्हटलं की पटकन डोक्यात आणायचं प्रेरणा आहे. म्हण प्लेटो रिपब्लिक ग्रंथ, प्लेटोने कोणता ग्रंथ लिहिला म्हणजे रिपब्लिक. इतकं कन्फ्युजन होऊन जातं गाईज. तुम्हाला मी विद्यार्थ्यांना सांगते, प्लेटोने कोणता ग्रंथ लिहिला कंपल्सरी टीईटी मध्ये हर परीक्षेला पडणार आहे. पण काही जणांना भव लय खूपच वाटतं की हे क्वेश्चन आहे, आन्सर काय, पण हे नक्की जवळ लक्षात ठेवून जावा. प्लेटोने कोणता ग्रंथ लिहिला, रिपब्लिक ग्रंथ लिहिलेला आहे. थॉर्नडाईकने कोणतं लिहिलेलं आहे बघा, ॲनिमल्स इंटेलिजंट. हे दोन्हीपैकी कोणता ना कुठला क्वेश्चन येतो, तुम्ही थोडंफार बघून जाऊ शकता.
बुद्धिगुणांक, बुद्धिगुणांकाचं चिन्ह बघा, मानसिक वय भागिले शारीरिक गुणिले भागिले शंभर. हे बघा ह्याचे सूत्र आहेत हे बुद्धिगुणांकाचं, मानसिक वय गुणिले शंभर शारीरिक वय. मेंदूला किती आवरण असतात? तीन आवरण. मेंदूला किती आवरणे असतात हे तुम्हाला पूर्ण बुक वाचलं तर तेव्हा माहिती होते, त्याच्यामुळे मी त्याच्यातले काही नोट्स काढून तुम्हाला सांगू शकते. तुमचा T E T paper सोपा जाऊ दे म्हणून मी इतकं कोशिश केले सगळ्यांचा. बघू शकता तुम्ही मानसशास्त्राची व्याख्या पण आहेत ह्याच्यात, भरपूर काही नोट्स आहेत. अरिस्टॉटल, अरिस्टॉटल हे काय आत्म्याचे शास्त्र आहेत, त्यांचा ग्रंथ काय डी एन ग्रंथ, डी एनिमा ग्रंथ अरिस्टॉटल. हे अरिस्टॉटल, मॅकडुल और विलियम वुंट, फ्राइडमन, ह्याच्यामधला एक क्वेश्चन नक्की येणार आहे. तुम्ही विद्यार्थ्यांनो थोडं लक्षात घेऊन, थोडं मन लावून, थोडा अभ्यास करून जावा, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठला ग्रंथ कसा आहे, कुठला कुणाचा आहे, हे इतकं लक्षात ठेवा, इतकंच आहे सांगणं. अरिस्टॉटलने काय केलं, आत्म्याचे शास्त्र. अरिस्टॉटल काय झालं, आत्म्याचे शास्त्र म्हणजे अरिस्टॉटलने केलंय, त्यांचा ग्रंथ आहे डी एनिमा ग्रंथ. और मॅकडुलचा मनाचा अभ्यास करणारे शास्त्र, मॅकडुलचं अर्थ का मॅकडुलचं काय मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हटलं की त्याच्यात कन्फ्युज होतं की तुम्हाला तिन्ही पण देतं त्याच्यामध्ये ऑप्शन्स, पण तुम्ही त्याला काय करायचं नाही, अरिस्टॉटल विलियमला करायचं नाही. मॅकडुल आहे हे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हटलं की डोक्यात घ्यायचं की मॅकडुल, आत्म्याचं शास्त्र म्हटलं की अरिस्टॉटल, हे असं लक्षात ठेवून जायचं. अबोधावस्थेचे शास्त्र म्हटलं की विलियम वुंट, अबोधावस्था म्हटलं की तुम्ही फ्राईडमन, असं थोडे हे क्वेश्चन कन्फ्युजन मध्ये टाकते तुम्हाला, पण दोन्ही सगळं वाचून गेला तर तुम्हाला सोप्या भाषेत जाईल सगळं. जे व्ही वॅटसन मानवी वर्तनाचे शास्त्र, मानवी वर्तनाचं शास्त्र म्हटलं की जे व्ही वॅटसनने केलेलं आहे, म्हणून तुम्ही असं डोक्यात आणायचं, कन्फ्युजन करून घेऊ नका, थोडं शांत डोकं ठेवून सायकोलॉजी पेपर सोडवा, किंवा तुम्हाला खूप कन्फ्युजन मध्ये करून टाकतो सायकोलॉजी, सगळंच तुम्हाला करेक्ट आहे असं वाटतं पण त्याच्यात राहतो एक आन्सर, पण तुम्हाला कन्फ्युजन खूपच करून टाकतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलेलं आहे विकासाची अवस्था. आता हे नक्की ह्याच्यातला एक दोन क्वेश्चन तरी हर अमेश हर टी ई टी एक्झामला येणार आहे म्हणजे येणार आहे, हे एवढं लक्षात ठेवा. विकास आणि अवस्था मानसशास्त्रामध्ये खूप मोठ्या काही क्वेश्चन असतात, सोप्या भाषेत आपण ते समजून घ्यायला पाहिजे सगळे क्वेश्चन्स, इतकंच आहे मानसशास्त्राचा अभ्यास. शैशवावस्था बघा की हे शैशवावस्था म्हणजे झिरो ते पाच वर्ष इतकंच आहे, जास्ती त्याच्यामध्ये कन्फ्युज करून घेऊ नका. कधी दो झिरो ते तीन वर्ष आलं तर पण त्याच्यात शैशवावस्था धरू शकता तुम्ही, इतकं लक्षात ठेवा. शैशवावस्था म्हणजे की झिरो ते पाच वर्ष, किशोरावस्था म्हणजे की सहा ते बारा वर्ष. त्या किशोरावस्थेला सगळ्यांना बाल्यावस्था पण म्हणतात, पण काही जणांना कळत नाही ना किशोरावस्था काय बाल्यावस्था, ह्याच्यामध्येच येऊ शकतं, थोडं कन्फ्युजन करून टाकतात क्वेश्चन. सहा ते बारा ह्याच्यामधलं एक दोन वर्षाचा कालावधी होता, पण तेच आन्सर असतंय, पण सगळ्यांना कन्फ्युज करून टाकतंय. तुम्ही थोडं लक्षात ठेवून जावा, शैशवावस्था किती वय असते, किशोरावस्था किती वय असते, कौमार्यावस्था किती असते. कौमार्यावस्था म्हणजे तेरा ते एकोणीस वर्ष, प्रौढावस्था म्हणजे वीस ते सत्तर, वृद्धावस्था म्हणजे सत्तरच्या नंतरचा कालावधी पूर्ण वृद्धावस्थेत असतो.
ह्याच्यातला एक क्वेश्चन नक्की येणार आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही लक्षात ठेवा थोडं ही अवस्था कशी आहे का नाही. म्हणजे हर टीईटीचा पेपर मी बघते, हे क्वेश्चन येतात, येणार म्हणजे येणारच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बुक वाचण्याची गरज नाही. असे शॉर्ट्स नॉन्स कुठले पण युट्यूबवरती जाऊन तुम्ही असं सर्च करून बघू शकता, क्योंकि तुमचा फायदा होईल. कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला इतका अभ्यास मिळणार आहे. तुम्ही पुरा बघू शकता सगळे नोट्स, कुणाचे पण कुठलं पण काढा युट्यूबमध्ये, पण बुक वाचण्यामध्ये कालावधी नाही तुमच्याकडे, खूप वेळ कमी आहे आता अभ्यास करण्यासाठी, म्हणून मी तुम्हाला हे नोट्स पाठ युट्यूबवरती सोडले. जन्मपूर्ण अवस्था हे पण क्वेश्चन, हे किंवा नवजात अवस्था गेल्या टीईटी मध्ये आलेला आहे. नवजात अवस्था कोणत्या वयात असते, काही कन्फ्युजन करून घेतल्यात गर्भ गर्भधारणेच्या जन्मापर्यंत हे जन्मपूर्व अवस्था. नवजात अवस्था म्हणजे दोन आठवड्यापर्यंत, जन्मल्यानंतर दोन आठवडे असतात ना, तेव्हा नवजात अवस्था असे म्हणतात. पूर्व बाल्यावस्था तीन ते पाच वर्षापर्यंत जो कालावधी असतात, फर्स्टला शैशवावस्था आहे आणि पाच वर्ष आधीच्या कालावधीला म्हणतात पूर्व बाल्यावस्था. हे नक्की क्वेश्चन ह्याच्यामधला दोन मार्क्सला कंपल्सरी येणार आहे. विद्यार्थ्यांनो तुम्ही लक्षपूर्वक ऐका हे, आणि वाचण्यापेक्षा ऐकलं ना व्हिडिओ तुमच्या डोक्यात पटकन जाईल, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून तुम्हाला सगळं पाठवत आहे. पण सगळे विद्यार्थ्यांना इतकीच अपेक्षा की वेळ खूप कमी आहे, हे इतके नोट्स तुम्ही वाचू शकता. खूप काही नोट्स आहेत माझ्याकडे पण वेळ नाही, म्हणून मी शॉर्ट्स बुक वाचून मी तुम्हाला नोट्स काढलेला आहे. बघा आता हे बालकां बालकाला चालता येण्यासाठी किमान किती महिन्यांचा कालावधी लागतो, ह्याच्यामधलं पडू शकतं एक दोन क्वेश्चन, तुम्ही पण सगळं बघून गेलेलं सगळ्यात तुमचा उत्तम फायदा होईल. बालका बालकाला चालता येण्यासाठी किमान किती महिन्याचा कालावधी लागतो, दहा महिने. उड्या मारणे, लंगडी घालण्यास घालण्यास किमान वय किती असतो, चार ते साडेचार वर्ष. बालकाचे दुधाचे दात पडून कायमचे दात केव्हा येतात, हे तर तुम्हाला बेसिक मध्ये माहितीच असते, तरी पण थोडं हे नोट्स मध्ये वाचून गेलात ना तुमच्या डोक्यात पटकन येईल. बालकाला दुधाचे दात केव्हा पडतात, सहा ते साडेसहा वर्षामध्ये दुधाचे दात पडतात. हाडाची वाढ या वर्षापर्यंत पूर्ण होते. किती वर्षापर्यंत होते म्हणलं की अठरा, कुणाला वाटतंय सोळा वर्ष, वीस, एक वर्षामध्ये पुरा तुमचा क्वेश्चन रॉंग होऊन जाईल, क्योंकि अठरा वर्ष करेक्ट आहे, तुम्ही एकोणीसला करेक्ट केला, टिक केला किंवा सोळाला केला तर ते तिथले मार्क्स तुम्हाला कटून जातील. त्याच्यामुळे हे करेक्ट माहिती घेऊन जावा. हाडाची वाढ या वर्षात पूर्ण होते म्हणले की अठरा वर्ष धरायचं. बालकांची उंची या ग्रंथीमुळे वाढते, हे नक्की क्वेश्चन येईल विद्यार्थींनो, तुम्ही थोडं लक्षात ठेवा आणि थोडं लक्षपूर्वक ऐका व्हिडिओ, लक्षपूर्वक तुम्ही थोडंसं बघा व्हिडिओला. बालकांची उंची या ग्रंथीमुळे वाढते, कशामुळे वाढते, मस्तिष्क ग्रंथी. कोणती ग्रंथी बघा, हे मस्तिष्क ग्रंथी आहे. असं क्वेश्चन विचारते की खूपच उलटा पलटा करून विचारते, पण आपण डोक्यात घ्यायचं, घाबरायचं नाही, सगळं सावशित मनाने आपण क्वेश्चन सोडायचं, खूप वेळ कमी आहे. बघा हे जर व्हिडिओ तुम्हाला पसंत आला तर मानसशास्त्र तुम्हाला काही नोट्स पूर्ण सांगितलेले आहेत, पूर्ण तर नोट्स झाले नाहीत, अजून भरपूर आहेत, मी काढायला मला पण वेळ भेटला नाही, इतकं मी जे जे इम्पॉर्टंट आहे तेवढे मी काढू शकते, काढले, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. हे व्हिडिओ जर पसंत आला तर आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. किंवा माझं खूप मोठं चॅनल आहे, त्याच्यावरती एक एक व्हिडिओ सोडणार आहे मी तुम्हाला. हे टीईटी दादा नेक्स्ट टीईटीला पण काम काम करत तुम्हाला युजफुल होत आहे.
खूपच वेळ कमी असल्यामुळे शॉर्ट नोट्स नोट्स काढलेले. तुम्ही जरूर तुमच्या मैत्रिणी मित्रांना, विद्यार्थ्यांना सगळ्याला पाठवून सगळ्याला सबस्क्राईब करायला सांगा. इतकंच माझं आभार.